बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा मानाचा जय महाराष्ट्र. शिवसैनिकांनो, जर अजूनही Shivsena ek vaadal या आपल्या हक्काच्या माध्यमाला सबस्क्राईब करायचं कुठेतरी राहून गेलं असेल तर तुम्हा सर्व शिवसैनिकांना पुनश्च कळकळीची विनंती करतो, आत्ता ताबडतोब Shivsena ek vaadal आपण सर्वांनी लाखोंच्या संख्येने सबस्क्राईब ठेवा. उभ्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपल्या शिवसेनेच्या ज्वलंत विचारांना पोहोचवणाऱ्या या माध्यमाला आपण सर्वांनी मिळून मोठं करा ही नम्र विनंती करतो. काल ज्या वेळेस तामिळनाडू विधानसभेचा तो पराक्रम माझ्या कानावर आला, मी याला पराक्रम असंच नाव देतो, कारण ज्या प्रकारे राज्यपालांना फाट्यावर मारायचं काम केलेलं आहे, होय फाट्यावर, अतिशय जबाबदारीने हा शब्द वापरतो, राज्यपाल या व्यवस्थेलाच फाट्यावर मारायचं काम ज्यावेळेस तमिळनाडूच्या सरकारने केलं, मला हा निर्णय अतिशय योग्य वाटला. हे का गरजेचं होतं अगदी थोडक्यात तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचा प्रयत्न करतो, कारण महाराष्ट्रामध्ये हे घटनाबाह्य सरकार ज्यावेळेस पदावर येत होतं त्यांना आणण्यामध्ये महाराष्ट्राच्या तत्कालीन राज्यपालांचा, त्या कोश्यारींचा काय हातभार होता, काय योगदान होतं आपण सर्वांनीच पाहिलं. कशा प्रकारे हे कोश्यारी या घटनाबाह्य सरकारला एक मदतच करून गेले आपण सर्वांनी पाहिलं. पण तीच परिस्थिती ज्या वेळेस तमिळनाडूमध्ये येत होती त्यावेळेस मात्र तमिळनाडू सरकारने यांना फाट्यावर मारायचं काम केलं. एम के स्टॅलिन सरकारला या सगळ्या बाबतीत एक मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो. नेमकं प्रकरण काय होतं बघा. एम के स्टॅलिन तमिळनाडूचे जवळपास तीन साडेतीन वर्षांपासूनचे हे मुख्यमंत्री आहेत आणि आर एन रवी हे तिथले राज्यपाल. आता राज्यपाल ही संकल्पना नेमकी काय आहे बघा ना. आपण तसं पाहायला गेलं तर <clears throat> जी भारताची संसदीय राज्य पद्धती आहे, पार्लमेंटरी सिस्टीम, ही आपण ब्रिटनकडनं घेतलेली आहे, इंग्लंडकडनं घेतलेली आहे, कारण त्यांचं आपल्यावर राज्य राहिलेलं आहे, आपण त्यांची वसाहत होतो. आता त्यावेळेस ब्रिटनमधून भारताचा राज्यकारभार हाकला जायचा. बघा, एक मी थोडक्यात तुम्हाला समजवायचा प्रयत्न करतोय. त्यावेळेस तिकडचा एक व्यक्ती जो भारताचं म्हणजे भारतात राहून भारताविषयी किंवा भारत आणि ब्रिटन यांच्यामध्ये एक दुवा असल्याचं काम करायचा. ब्रिटन भारतावर राज्य करत होता, पण ब्रिटन भारतावर गव्हर्नरच्या मार्फत राज्य करत होता. ब्रिटन ने दिलेले अधिकार हे गव्हर्नरला असायचे आणि गव्हर्नर हा शासक असायचा. आता गव्हर्नर, राज्यपाल ही त्यातूनच निर्माण झालेली एक व्यवस्था असं आपण म्हणू शकतो. आता झालंय कसं बघा, आता केंद्र आणि राज्य, आपण भारत म्हणजे संघराज्य म्हणतो. संघराज्यांना, भारताच्या प्रत्येक संघराज्यांना हे आपापले अधिकार आहेत, पण केंद्र म्हणजे दिल्ली, दिल्ली आणि राज्य यांच्यामधला एक दुवा, यांच्यामधला एक दुवा म्हणजे राज्यपाल. ही अशी ही ही व्यवस्था आपण अजूनही ठेवली आहे. खरं तर हिची किती गरज आहे, पंच्याहत्तर वर्ष झालेत भारताच्या स्वातंत्र्याला, अजूनही या राज्यपाल ह्या पदाची खरंच गरज आहे का, हा एक संशोधनाचा विषय आहे. कारण हे राज्यपाल आता भाज्यपाल बनू शक बनू, बनू लागलेले आहेत. भाज्यपाल या राज्यपालांनी या कर्ना या तमिळनाडूच्या राज्यपालांनी तमिळनाडूला काहीतरी वेगळंच नाव द्यायचा प्रयत्न केला होता मला वाटतं. मी ते नावही थोड्या वेळाने तुम्हाला सांगायचा प्रयत्न करेल. ते नाव आता काही माझ्या लक्षात येत नाही, पण तमिळनाडूचं नाव बदलण्यापेक्षा राज्यपाल ह्या पदाचं नाव बदलून भाज्यपाल असं केलं तरी वावगं ठरू नये, कारण जनतेमधून आता हे या प्रतिक्रिया येऊ लागलेल्या आहेत. नेमकं काय घडलं होतं बघा. प्रजासत्ताक भारताच्या इतिहासातली ही पहिली घटना होती की राज्यपालांच्या सहीशिवाय अधिसूचना मंजूर केल्या गेल्या. वीस पेक्षा अधिक विधेयक या राज्यपालांनी आर एन रवी यांनी अडवून ठेवली होती. त्याच्या विरोधात तमिळनाडू सरकार सुप्रीम कोर्टात गेलं. सुप्रीम कोर्टाने यांच्या पदाचा मान ठेवला खरा, पण एका विशिष्ट काळानंतर एवढा मान ठेवून सुद्धा, म्हणजे त्यांनी बरीचशी निरीक्षणं नोंदवली, पण मान ठेवल्यानंतर सुद्धा त्याच्यात काही सुधारणा दिसत नाहीये. त्यानंतर सुप्रीम कोर्टाने त्यांना एक चौकट आखून दिली, वेळेचं बंधन घातलं की एखादं एखादी अधिसूचना, एखादं विधेयक तुमच्याकडे मंजुरीसाठी जर आलं असेल तर मात्र त्याला तीन महिन्यांच्या आत तुम्हाला ते बंधनकारक केलेलं आहे की त्याला तुम्हाला मंजुरी द्यावी लागेल, किंवा त्याच्यात काही हरकती घेऊन, त्याच्यात काही सूचना देऊन ते पुन्हा सभागृहांकडे पुन्हा पाठवायचं. त्यानंतर दिलेल्या हरकती म्हणजे सांगितलेल्या हरकतींमध्ये काही त्याच्यात बदल झालेला आहे का हे पाहिल्यानंतर मात्र त्याला मंजुरी देणं हे अनिवार्य आहे, पण तीन महिन्यांच्या आत. इथे झालं कसं, जवळपास दोन अडीच वर्षांपासून जवळपास पंचवीस सव्वीस विधेयकांना असंच ताटकळत ठेवण्यात आलं. त्यानंतर मात्र सुप्रीम कोर्टाच्या ह्या निर्णयाचा आधार घेऊन आठ एप्रिलला सुप्रीम कोर्टाने जो आदेश दिला त्या आदेशान्वये तमिळनाडू सरकारने यांच्या सहीशिवायच ही सारीच्या सारी विधेयकं पारित करून घेतलेली आहेत.
प्रजासत्ताक भारताच्या इतिहासात कधी घडलं नाही अशी घटना आज घडली आहे. सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या जोरावर तामिळनाडू सरकारने राज्यपालांच्या मंजुरीशिवाय विधानसभेने मंजूर केलेल्या दहा कायद्यांची अधिसूचना जारी केली आहे. राज्य सरकारांशी संघर्षाची भूमिका घेणाऱ्या राज्यपालांच्या आडमुठेपणाला ही एक चपराक आहे. पाहूया.
हे आहेत तामिळनाडूचे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन. सात मे दोन हजार एकवीस पासून मुख्यमंत्री पदावर ते आहेत. आणि हे आहेत तामिळनाडूचे राज्यपाल आर एन रवी. अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीस पासून ते पदावर आहेत. म्हणजे दोघंही गेल्या साडेतीन वर्षांपासून आपापल्या पदांवर आहेत. पण या दोघांमधून एकदाही आडवा विस्तव गेला नाही.
राज्य सरकारच्या धोरणांशी, निर्णयांशी, मतांशी राज्यपालांनी कायम दुमत व्यक्त केलं. वीस पेक्षा अधिक विधेयकं अडवून ठेवली. राज्यपाल एन रवी सरकारच्या सल्ल्यानं काम करत नसल्यामुळं वैतागलेल्या राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टाचे दरवाजे ठोठावले. कोर्टानंही राज्यपाल पदाचा आब राखत अनेकदा निरीक्षणं नोंदवली, पण त्याचा राज्यपालांवर परिणाम झाला नाही. अखेर गेल्या आठ एप्रिलला सुप्रीम कोर्टानं आदेश देत राज्यपालच नव्हे तर राष्ट्रपती सुद्धा निर्धारित वेळेत काम करण्यास बांधील आहेत आणि कायदा मंजुरीसाठी आल्यानंतर तीन महिन्यात त्यावर निर्णय घेतलाच पाहिजे असा निकाल दिला. राज्यपाल व राष्ट्रपतींनी तीन महिन्यात निर्णय घेतला नाही तर तो आपोआप मंजूर समजला जाईल असं सांगण्यात आलं, असंही सुप्रीम कोर्टानं स्पष्ट केलं. राज्यपालांच्या आडमुठेपणाला ही मोठी चपराक होती आणि स्टॅलिन सरकारचा मोठा विजय होता. सुप्रीम कोर्टाच्या या निकालाचा आधार घेत तमिळनाडू सरकारनं शनिवारी राज्यपालांच्या मंजुरीशिवाय दहा कायद्यांची अधिसूचना जारी करून टाकली. तमिळनाडू सरकार आणि राज्यपालांमधल्या संघर्षाची ही काही उदाहरणं पहा. एप्रिल दोन हजार बावीस मध्ये राजीव गांधींच्या मारेकऱ्यांची शिक्षा कमी करण्यासाठी राष्ट्रपतींना राज्य सरकारच्या मान्यतेशिवाय पत्र लिहिलं. त्यावेळी सुप्रीम कोर्टानं हा संघराज्यीय ढाच्याला धक्का आहे असं निरीक्षण नोंदवलं होतं. सप्टेंबर दोन हजार एकवीस ते मे दोन हजार बावीस या नऊ महिन्यांच्या काळात राज्यपालांनी मंजुरीला आलेली एकवीस विधेयकं बासनात गुंडाळून ठेवली. जानेवारी दोन हजार तेवीस मध्ये या राज्यपाल महोदयांनी तामिळनाडूचं नाव तमिळगम असायला पाहिजे, ते अधिक चांगलं आहे असं म्हटलं होतं. त्यावरून सत्ताधारीच नव्हे तर विरोधकांनीही त्यांना धारेवर धरलं होतं. नऊ जानेवारी दोन हजार तेवीसला या राज्यपालांनी अभिभाषणातली महिला सक्षमीकरण, धर्मनिरपेक्षता, स्वाभिमानी हे शब्द बदलून टाकले. मुख्यमंत्र्यांनी त्यावर आक्षेप घेत राज्यपालांऐवजी मूळ भाषण नोंद केलं जावं म्हणून विधानसभा अध्यक्षांना विनंती केली. ती मान्य केल्यानंतर रागावलेले एन रवी मुख्यमंत्र्यांचं भाषण सुरू असतानाच तावातावानं निघून गेले. राष्ट्रगीतासाठी सुद्धा ते थांबले नाहीत. पुढच्या वर्षी म्हणजे बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला राज्यपाल रवी यांनी संपूर्ण अभिभाषण न वाचता सारांश वाचला आणि राष्ट्रगीत सुरू होण्यापूर्वीच निघून गेले. इतकंच नाही तर अभिभाषण वाचणं ही घटनेची थट्टा होईल असे तारे तोडले.
व्हिडिओमध्ये तामिळनाडू सरकार आणि राज्यपाल यांच्यामधला हा वाद आपण स्पष्टपणे पाहिला. अगदी अशाच प्रकारचं वातावरण महाराष्ट्रात सुद्धा होतं. राज्यपाल भगतसिंह कोश्यारी असतील आणि तत्कालीन आपलं ठाकरे सरकार असेल महाविकास आघाडीचं, यांच्यामध्ये सुद्धा हे वाद आपण कायम पाहिलेले आहेत. म्हणजे राज्यपाल नियुक्त आमदारांच्या त्या यादीला यांनी बासनात गुंडाळलं होतं. त्यानंतर त्यांचा तो जेट विमानाचा प्रवास, ते विमान नाकारणं, अनेक गोष्टी, अनेक वाद आपण पाहिलेले आहेत. त्यानंतर छत्रपती शिवरायांचा अपमान करण्यापासून अनेक मालिका ह्यांनी लावल्या होत्या. यांची उचलबांगडी झाली खरी, पण राज्यपाल हे पद कशा प्रकारे संघराज्य राज्य पद्धतीला कशा प्रकारे घातक आहे, आता ह्याचे अनेक पुरावे समोर येऊ लागले आहेत. याची महाराष्ट्रातच नाही तर देशभरात अनेक उदाहरणं आहेत. म्हणजे आता हे तामिळनाडू, महाराष्ट्र यापेक्षा बिहार असेल, पश्चिम बंगाल असेल, जिथे जिथे भाजपा व्यतिरिक्त राज्य आहेत, सरकार आहेत, तिथे मात्र हे वाद तुम्हाला स्पष्टपणे दिसतील. कारण केंद्राच्या मार्फत या राज्यपाल या व्यवस्थेच्या मार्फत त्या त्या राज्यांवर कंट्रोल घेण्याचं काम हे भाजप सरकार करत आहे.
ठाकरे सरकारनं बारा आमदारांची यादी दिली होती. मात्र तत्कालीन राज्यपाल भगतसिंग कोश्यारी यांनी त्यावर कोणताच निर्णय घेतला नाही. सरकार बदलल्यानंतर मुख्यमंत्री शिंदेंनी नवीन यादी पाठवली. राज्यपालांनी घटनेची पायमल्ली केली.
आता तुम्हा सर्वांच्या मनात देखील हा प्रश्न नक्कीच आला असेल की जी हिंमत तामिळनाडू सरकारने दाखवली या राज्यपालांना फाट्यावर मारायची, ती हिंमत आपण का नाही दाखवली? किंवा या राज्यपालांनी ज्यावेळेस आपल्यावर अन्याय केला, म्हणजे या भगतसिंह कोश्यारीने ज्यावेळेस आपल्यावर अन्याय केला त्यावेळेस जी हिंमत तामिळनाडू सरकारने दाखवली कोर्टात जायची, सुप्रीम कोर्टात जायची, ती हिंमत आपण महाराष्ट्र सरकार म्हणून का दाखवली नाही? तुमच्या मनात हा प्रश्न येणं स्वाभाविक आहे. पण लक्षात घ्या, या राज्यपाल भगतसिंह कोश्यारीच्या विरोधात आपण एक नव्हे, दोन नव्हे, तब्बल तीन ते चार याचिका केलेल्या आहेत. पण त्यावेळेस जणू काही एक मालिकाच लागली होती, शिवसेनेच्या विरोधातच सर्व काही करायची एक मालिका लागली होती. त्यात न्यायव्यवस्था असतील, त्यात हे राज्यपाल व्यवस्था असतील, त्यात विधानसभेचे अध्यक्ष असतील, त्यात इलेक्शन कमिशन्स असतील. म्हणजे विचार करा, हे सारे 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 स्वयंघोषित लवाद जणू काही शिवसेनेच्या विरोधातच कार्य करण्याची मालिकाच लावत होते, एक शृंखला लागली होती. आपण सारे प्रयत्न केलेले आहेत. आज तागायत म्हणजे आपलं सरकार पडेपर्यंत त्या बारा आमदारांच्या त्या नियुक्त्यांची ती याचिका, म्हणजे यादी म्हणा याचिका म्हणा जे काही असेल, यादी राज्यपालांकडे, याचिका कोर्टामध्ये, ही तोपर्यंत पेंडिंगच राहिली. का साध्या गोष्टीचा विचार करा, या सोळा आमदारांचं निलंबन, या सोळा गद्दारांचं निलंबन तत्कालीन उपसभापती नरहरी झिरवळ साहेबांनी केलं होतं. पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गत शेड्यूल टेन प्रमाणे या सोळा गद्दारांचं, ज्यांनी सुरत गोवा वाया गुवाहाटी असा प्रवास केला होता, या सोळा गद्दारांचं त्यांनी निलंबन केलं होतं पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गत. आता झालं कसं, फक्त नरहरी झिरवळांवर अविश्वासाचा प्रस्ताव असल्यामुळे यांच्याकडनं घेतला गेलेला तो निर्णय हा ग्राह्य धरला गेला नाही, त्यांच्याकडून झालं गेलेलं निलंबन हे ग्राह्य धरलं गेलं नाही. आणि यावेळेस या राज्यपालांना बघा किती कर्तव्यदक्ष राज्यपाल आहेत. त्यांनी सकाळी उठून घेतले ते शपथविधी आपल्या सर्वांना माहिती आहेत, सकाळी सहा वाजताचे. आपण तेव्हा झोपेतनं जागेही नव्हतो झालो, आपण पाहिलं महाराष्ट्रात सरकार स्थापन झालेलं आहे. आणि हे बरं, यांची कामं काय, फक्त शपथा घेऊन देणं काय, मी ते म्हणतात ना सुरुवात करून द्यायची, मी मग पुढे तो नेता आपलं नाव वाचणार, एवढंच यांचं काम. बंद करा हे सगळे, जनतेच्या पैशाचा हा अपव्यय बंद करा खरं तर.
या राज्यपालांनी यांना कुठून स्वप्न पडलं माहित नाही, यांनी फ्लोअर टेस्ट मागवली. बरं, ह्यांच्याकडे रितसर ना भारतीय जनता पक्ष, त्यानंतरचा सगळ्यात मोठा पक्ष, याच्याकडनं कुठलीही रितसर तशी मागणी न केलेली असताना देखील यांनी फ्लोअर टेस्ट मागवावी. बरं, फ्लोअर टेस्ट मागवली तर मागवली, या फ्लोअर टेस्टच्या विरोधात ज्यावेळेस शिवसेना कोर्टामध्ये गेली, कोर्टामध्ये मात्र या फ्लोअर टेस्टला थांबवण्यासाठी कुठलीही कुठलाही निर्णय घेण्यात आला नाही की बाबा ही फ्लोअर टेस्ट ही अवैध आहे, ही फ्लोअर टेस्ट अशा प्रकारची तुम्ही मागवू शकत नाहीत, कारण सरकारच्या विरोधात किंवा सरकार अल्पमतात आहे अशा प्रकारची कुठलीही परिस्थिती सध्या महाराष्ट्रात नाही. बरं, तशा प्रकारचा तत्कालीन विरोधी पक्षाकडनं कुठलाही तसा प्रकारचा प्रस्ताव आला नाही, मग तुम्ही राज्यपाल म्हणून अशा प्रकारची फ्लोअर टेस्ट का मागवता? मी उगाचच भाजपाल म्हणत नाही, उगाचच यांनी म्हणजे नावाला हे ट्रिब्युनल, पण नावाला ट्रिब्युनल आणि त्यानंतर मात्र कामं करायची पार्टीची, जसं विधानसभेचे अध्यक्ष, जसं हे राज्यपाल नावाची ही पदं, खरं तर ही सगळी पदं आता बंद करा. आपण त्या ब्रिटिश जमान्यातून थोडं बाहेर या आणि सध्याच्या ह्या काळात काय चालतंय ते बघा. आता विधानसभेचा अध्यक्ष कितीही नावाला हा म्हणजे कुठल्याही पक्षाचा सदस्य नसला तरी हा विधानसभेचा अध्यक्ष हा ज्या पक्षाचा प्राथमिक सदस्य होता त्याच पक्षाची बाजू घेताना दिसतो. आजपर्यंत एकही मायचा लाल हा सगळ्यांची बाजू घेऊन बोलताना मला विधानसभेत दिसलेला नाही. हे असे अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. कोर्टाकडनं सुद्धा ज्यावेळेस या गोष्टीवर त्यांच्याकडून कुठलाही निर्बंध लावण्यात आला नाही त्यावेळेस त्या फ्लोअर टेस्टला आपण सामोरे गेलो नाही, कारण आपल्याला माहिती होतं हे काय घडणार आहे तिथे. फ्लोअर टेस्ट झाली, त्या फ्लोअर टेस्टच्या अगोदरच आपण राजीनामा दिला होता आणि पुढचा सगळा घटनाक्रम तुम्हा सर्वांच्या समोर आहे. हे राज्यपाल नावाचं जे मी तुम्हाला मगाशी म्हणालो, इंग्लंडमध्ये असताना इंग्लंडचे इंग्लंडचा राजा राणी जे कोणी असतील ते राणी काय करायचे, त्यांच्या त्यांच्या त्या वसाहतींमध्ये जिकडे जिकडे त्यांची सत्ता होती तिकडे तिकडे गव्हर्नर पाठवायचे की बाबा माझ्या बिहाफमध्ये, behalf of Queen of England असं म्हणू शकता तुम्ही, की तुम्ही कार्यभार सांभाळा तिकडे आणि जे काही असेल ते आम्हाला कळवा. राज्यपाल हा काही तिथला राजा नव्हता, पण तो राजाचा तिकडचा एक हस्तक होता, सेवक होता असं म्हणता येईल. अगदी तसंच केंद्राचे हे हस्तक आता संघराज्य प्रणालीला छेद मारायला लागलेत. काहीतरी इथे करायला हवं. नक्कीच आज तमिळनाडू सरकारने जे काही केलेलं आहे त्याच्यासाठी पुन्हा एकदा मानाचा जय महाराष्ट्र नक्कीच बनतो. पाहूयात ना भविष्यात हीच आग सगळीकडे पेटणार आहे. याच निकालाचा रेफरन्स आता सगळे दिला जाईल. याच संदर्भात मला वाटतं बापट साहेब, उल्हास बापट साहेब, कायदे तज्ज्ञ उल्हास बापट साहेब याच संदर्भात नेमकं काय म्हणतायत एकदा हा व्हिडिओ पहा, तुमच्याही लक्षात येईल.
तुम्हाला थोडक्यात सांगतो का हे सगळं असं घडतं की गव्हर्नरला कोण नेमतं तर राष्ट्रपती नेमतात, एकशे पंचावन्न कलमाखाली नेमतात राज्यघटनेच्या. कसं नेमतात तर पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपतींना चौऱ्याहत्तराव्या कलमाखाली वागावं लागतं.
त्यांना ते कुठपर्यंत पदावर राहणार? तर राष्ट्रपतींची मर्जी असेपर्यंत, during the pleasure of the president ते पदावर राहू शकतात. याचाच अर्थ during the pre pleasure of the prime minister. म्हणजे राज्यपालांना नेमणं आणि त्यांना काढून टाकणं या दोन्ही गोष्टी पंतप्रधानांच्या हातात आहेत. आणि त्यामुळे सर्व राज्यपाल जे आहेत, म्हणजे मी आत्ताचं धरत नाही, अगदी इंदिरा गांधींच्या काळापासून ते मोदींपर्यंत सर्व राज्यपाल हे पंतप्रधानांचे नोकर असल्यासारखं वागतात. आणि यामुळे पूर्वी सुप्रीम कोर्टाने, आत्ताच्या निर्णयात नाही, पूर्वीच्या निर्णयात असं म्हटलं आहे की राज्यपालांनी हे लक्षात ठेवावं की he is not an employee of the union government, but he is the head of the state. आणि त्यांनी जी शपथ घेतली आहे एकशे एकोणसाठ कलमाखाली की मी प्रिझर्व, प्रोटेक्ट करीन कॉन्स्टिट्यूशन, डिफेंड करीन कॉन्स्टिट्यूशन आणि या राज्याच्या जनतेच्या सेवेला वाहून घेईन, त्या शपथेप्रमाणे त्यांनी वागायला पाहिजे. त्यांनी वरच्या आदेशाप्रमाणे पंतप्रधानांच्या वागणं अयोग्य आहे. आजचा मुद्दा आहे तो वि विधानसभा विधान परिषदेने एखादं विधेयक मंजूर केलं आणि राज्यपालांकडे पाठवलं तर पुढे त्याचं काय होतं? तर दोनशे कलमाखाली तीन ऑप्शन्स आहेत. He can assent to the bill, म्हणजे त्याला संमती दर्शवतील, ऑर विथहोल्ड his ascent किंवा reserve it for the president. हे तीन ऑप्शन आहेत. त्यातलं व्हिटो पॉवर जी आहे ती रद्द, म्हणजे इंग्लंडमध्ये तर गेल्या दीड दीडशे वर्षात वापरली नसेल आणि आपल्याकडेही व्हिटो पॉवर कुठे वापरली जात नाही, म्हणजे विथहोल्डचा प्रश्नच येत नाही. त्यांना पटलं नाही तर ते बिल ते पुन्हा परत पाठवू शकतात रिकन्सिडरेशनसाठी. आणि रिकन्सिडरेशन करून जर का विधानसभेकडनं ते बिल पुन्हा तसंच आलं तर त्याला संमती द्यावीच लागते, ॲसेंट द्यावाच लागतो.
व्हिडिओमध्ये उल्हास बापट सरांनी कायद्यावर बोटं ठेवलेली आहेत. कायद्याप्रमाणे त्यांना कसा निर्णय घ्यायचा असतो हे देखील त्यांनी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे सगळं तुम्हा सर्वांसमोर ठेवण्याचं तात्पर्य फक्त एवढं की अशाच प्रकारची परिस्थिती देशभर आता उद्भवणार आहे. राज्य विरुद्ध केंद्र असे संघर्ष तुम्हाला भविष्यात पाहायला मिळणार आहेत. कारण जे राज्य या केंद्रासमोर झुकत नाही त्या राज्यातली ती सरकार, त्या राज्यातले पक्ष फोडले जात आहेत. हा संघर्ष ज्यावेळेस तुम्ही पाहत असाल त्यावेळेस सगळे नियम, कायदे, कानून तुम्हाला सुद्धा माहीत असणं गरजेचं आहे. त्यासाठी केलेला हा खटाटोप. तुर्तास रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांनो काळजी घ्या. जय महाराष्ट्र.